गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाचे वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
मुंबईजवळील नालासोपाऱ्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. पोलिसांच्या जाचाला कंटाळून एका बिल्डरने आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. या पोलिसांनी बिल्डरला खोट्या गुन्ह्यात अडकवल्याची धमकी दिली होती. आत्महत्येआधी बिल्डरने सुसाईड नोट लिहिली होती. या प्रकरणामुळे नालासोपाऱ्यात खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जयप्रकाश चौहान असं आत्महत्या केलेल्या बिल्डरचं नाव आहे. त्यांनी आत्महत्या करण्यापूर्वी एक चिठ्ठी लिहून ठेवली होती. त्यामध्ये त्यांनी श्याम शिंदे आणि राजेश महाजन या पोलीस कर्मचाऱ्यांची नावे लिहून ठेवली असून आपल्या आत्महत्येसाठी दोघांनाही जबाबदार ठरवलं आहे. मयत बिल्डर जयप्रकाश चौहान यांनी नालासोपारा पूर्वेकडील संयुक्त नगर येथे ओम श्री दर्शन ही इमारत पुनर्विकास कामासाठी घेतली होती. या इमारतीचं बांधकाम सुरू झालं तेव्हा पोलीस शिपाई श्याम शिंदे यांनी आपल्या नातेवाईकांच्या माध्यमातून गुंतवणूक केली. 50 लाख रुपयांचा फायनान्स केलं होतं. या गुंतवणुकीतून वर्षभरात 1 कोटी रुपये मिळेल असं आश्वासन देण्यात आलं होतं. एवढंच नाही तर जामीन म्हणून त्यांनी बिल्डरकडून इमारतीत 4 फ्लॅटचा ताबाही आपल्याकडे घेतला होता. जयप्रकाश चौहान यांनी इमारतीत बांधकाम सुरू केलं. इमारतीचं बांधकाम सुरू केलं, पण इमारतीचं बांधकाम पूर्ण होण्यासाठी 1 वर्षापेक्षा जास्त वेळ लागला. त्यामुळे पोलीस शिपाई श्याम शिंदे आणि त्यांचा सहकारी राजेश महाजन या तसंच मध्यस्थ लाला लजपत या तिघांनी आता चौहान यांच्याकडे पैशाचा तगादा लावला. चौहान यांनी यावर तोडगा काढत 22 लाख ऑनलाईन आणि 10 लाख रुपये रोख हे श्याम शिंदेंना दिले. तसेच उरलेली रक्कमही लवकर देईल असे आश्वासनही दिलं. पण श्याम शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जयप्रकाश यांना पैशासाठी त्रास देणं सुरूच ठेवलं. आता ही इमारत आमची आहे, ती तू सोडून जा, नाही तर तुला खोट्या गुन्ह्यात अडकवू अशी धमकी देऊन श्याम शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी चौहान यांच्यावर दबाव टाकला होता, असा आरोप त्यांच्या कुटुंबियांनी केला. वारंवार त्यांनी पैशासाठी जयप्रकाश यांना त्रास दिला. अखेरीस या त्रासाला कंटाळून जयप्रकाश यांनी राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. जयप्रकाश यांनी आत्महत्यापूर्वी एक चिठ्ठी लिहून ठेवली होती. या चिठ्ठीत आपण श्याम शिंदे, राजेश महाजन आणि लाला लजपत यांच्या जाचाला कंटाळून आत्महत्या करत असल्याचा उल्लेख केला. या तिन्ही आरोपींनी 35 लाखांमध्ये इमारत आपल्या नावावर करण्याचा प्रयत्न केला. ही इमारत आता आमची आहे, ती तू सोडून जा अशी धमकी तिघांनी माझ्या वडिलांना दिली होती, असं जयप्रकाश चौहान यांची मुलगी गौरी चौहान हिने जबाबात सांगितलं आहे. या प्रकरणी चौहान कुटुंबियांच्या तक्रारीवरून आजोळे पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली असून तिघांविरोधात तक्रारी आधारे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या प्रकरणी पीडितांनी दिलेल्या तक्रारीवरून आजोळे पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करून पुढील तपास सुरू केला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.